जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्रोवरती बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे आणि आज जे काय आपण ह्या व्हिडिओमध्ये सॉन्ग यूज केलं आहे ते सॉन्ग इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्सवरती खूपच जास्त ट्रेंडला चालू आहे, त्यावरती आपण व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये बघितलाच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ आपण कॅपकटवरती बनवणार आहोत. कॅपकट म्हणलं की आपल्याला लागते व्ही पी एन. तर तुम्ही मित्रांनो प्ले स्टोअरवरती जाऊन super V P N search करून घ्यायचं आहे. Super V P N search केल्याच्या नंतर ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. जे काही सुपर व्ही पी एन आहे ते तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. हे तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे, सुपर व्ही पी एन open करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्ही पी एन तुम्हाला अशा प्रकारे कनेक्ट करून घ्यायचे आहे. तुम्ही सिंगापूर सर्व्हर किंवा यू केचं सर्व्हर जे आहे ते तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे. मी ते सिंगापूरचा सर्व्हर कनेक्ट केलेलं आहे. कनेक्ट झाल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे आणि जे काय आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो कॅपकट प्रोचं जे काही नवीन व्हर्जन आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता अगदी इझीमध्ये. आता मित्रांनो कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सिम्पली तुम्हाला इथं वरी न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये तेवीस सेकंदाचा म्हणजे आप आता जो काय तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ मी तुम्हाला तिथं मटेरियलमध्ये दिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही सिम्पली एक वेळेस इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर इथं तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. फोटोमध्ये आल्याच्या नंतर जे ज्या फोटोचा तुम्हाला आज व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो तुम्ही एक एक इथून सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी जे आहे ते हे सर्व जे काही तुम्हाला स्क्रीनवरती इमेजेस दिसतात हे इमेजेस मी इथे डेमो डेमोमध्ये यूज करणार आहे. तुम्ही तुमचे स्वतःचे इमेजेस इथे तुम्ही ॲड करू शकता. आता मित्रांनो आपण सुरुवातीला व्हिडिओ ॲड केलेला आहे. नंतर तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. फोटोमध्ये आल्याच्या नंतर जे काही फोटो आहे ते तुम्हाला एक एक करून अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहेत. तर बघू शकता मी ते फोटो सिलेक्ट करत आहे. तर अशा प्रकारे फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली तुम्हाला ॲडचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, ॲडवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो बघू शकताय आपला अशा प्रकारे जे काही व्हिडिओ व्हिडिओ जे आहे ते अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. नंतर फोटो जे आहे ते ॲड होऊन जातील. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओ इथे कामाचा नाही आहे, फक्त तुम्हाला व्हिडिओवरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच केल्याच्या नंतर खाली जे काही ऑप्शन आहे ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला स्क्रोल करून समोर यायचं आहे.
तर समोर आल्याच्या नंतर इथं बघू शकताय तुम्हाला एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. हे बघू शकताय, ह्यावरती टच करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती टच करायच्या नंतर बघू शकताय ह्याचं जे काय ऑडिओ आहे तुमच्या व्हिडिओमधून सेपरेट होऊन जाईल. आता ऑडिओ सेपरेट झाल्याच्या नंतर आपला जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती टच करायचं आहे आणि इथं खाली तुम्हाला डिलीटचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. हा व्हिडिओ डिलीट करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला सॉन्ग आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जाईल. आता मित्रांनो आपले जे काय फोटो आहे ते तुम्हाला बीटनुसार ॲड करायला लागणार आहेत. तर बीट कशा काढायचे मी तुम्हाला सांगतो. तर जे काय आपलं सॉन्ग आहे त्या सॉन्गवरती टच करायचं आहे. सॉन्गवरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला ऑप्शनमध्ये स्क्रो स्क्रोल करून समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला इथं बीट्सचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या बीट्सवरती टच करायचं आहे. आता बीट्सवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथं ॲटो जनरेटचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. आता मित्रांनो बघू शकता इथं ॲटो जनरेट म्हणलं की ॲडिंग बीट्स इथे येऊन जाईल. इथं थोडा वेळात लो लोड घेईल, नंतर तुमच्यासमोर आपले जे काही बीट्स असतील ते तुमच्यासमोर येऊन जातील. तर मित्रांनो इथं बघू शकताय थोडा वेळ लोड घेईल, नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे बीट्स येऊन जातील. तर बीट्स ॲड आल्याच्या नंतर ही जी काय खाली लाईन दिसते ही बघू शकताय, एक मिनिट, ही जी काय खाली लाईन दिसते ही लाईन जी आहे ना ही तुम्हाला इथंपर्यंत आणायची आहे. तर हिला अशा प्रकारे इथंपर्यंत ठेवून घ्यायची. बघू शकताय इथंपर्यंत आणल्याच्या नंतर अशा प्रकारे हे तुम्हाला बीट्स मोठे मोठे दिसून जातील. नंतर मित्रांनो एकदम सुरुवातीला जी काही बघू शकताय म्हणजे सुरुवातीला इथं समोर जी काही बीट आलेली आहे एक नंबरची जी काही बीट असेल हे तुम्हाला डिलीट करायची. ओके, अशा प्रकारे डिलीट केल्याच्या नंतर एकदम शेवटला जायचं आहे आणि एकदम शेवटची बीट एक डिलीट करायची. नाही केली तरी चालेल, पण डिलीट केल्यावर तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे दोन्ही बीट डिलीट केल्याच्या नंतर वरी राईटवरती टच करायचं आहे. तर एवढं झाल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता आपले जे काही बीट्स आहेत ते तुम्हाला अशा प्रकारे सॉन्गवरती दिसून जातील. आता बीट्स ॲड झाल्याच्या नंतर आपले जे काही इमेजेस आहेत इमेजला तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे बघू शकताय, बघायचे पूर्ण स्क्रीनला सेट आहे का, नसेल आता बघू शकता हा जो इमेज आहे नाही आहे, तर ह्याला पूर्ण स्क्रीनवरती तुम्ही तुमचे स्वतःचे इमेजेस जे असतील ते अशा प्रकारे पूर्ण स्क्रीनवरती सेट करून घ्यायचे. तर मी अशा प्रकारे सर्व इमेजेस जे आहेत ते अशा प्रकारे सेट करून घेतो. ओके, तर मित्रांनो बघू शकताय मी सर्व इमेजेस पूर्ण स्क्रीनवरती फुल स्क्रीन करून घेतलेले आहेत. तर इमेजेस फुल स्क्रीन केल्याच्या नंतर समोर यायचं आहे. आता हा जो प्रोजेक्ट मी दोन बटणं लहान करून दाखवतो. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. नंतर आपले जे काही इमेजेस आहेत ते तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करायचा आहे. तर इमेजवरती टच करायचं आहे. आता ह्याची लेंथ आपल्याला वाढवायची सुरुवातीला अशा प्रकारे वाढून घ्यायची, म्हणजे बघू शकता बीटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायची. नंतर दोन नंबरच्या इमेजवरती जायचे, ह्याची लेंथ कमी करायची आहे, ह्याची पण कमी. आता सर्व इमेजेस तुम्ही बीटनुसार सेम अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता बीटनुसार मी ॲड करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो सॉन्गच्या पुढे जायचे, सॉन्गवरती टच करायचे, इमेजवरती येऊन ह्याचे पार्ट कमी करून घ्यायचा आहे आणि जे काही एक्स्ट्रा इमेजेस असतील ते तुम्ही डिलीट करून घ्यायचे.
तर मी डिलीट करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो आपले इमेजेस जे आहेत ते प्रॉपर आपण ॲड करून झालेले आहेत. तर इमेजेस ॲड झालेले आहेत, सर्व आपलं जे काही काम होतं ते इथंपर्यंत झालेलं आहे. आता तुम्हाला व्हिडिओला ॲनिमेशन आणि इफेक्ट द्यायचे आहेत. मी जे आहे ते ऑलरेडी एक प्रोजेक्ट क्रिएट करून ठेवलेला आहे, त्यामध्ये इफेक्ट आणि ॲनिमेशन दिलेले आहे, तर ते तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता मी इथे अगोदरच आपले जे काही इमेजेस आहेत ते ॲड करून ठेवलेले आहेत, ॲनिमेशन इफेक्ट इथे ॲड केलेला आहे. तर मित्रांनो आता बघू शकता पहिला जे काही फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती तुम्हाला टच करायचं आहे. फोटोवरती टच केल्याच्यानंतर खाली ॲनिमेशनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर इथं तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्येच बघू शकताय, इनच्या ऑप्शनमध्येच थांबायचं आहे आणि इथं बघू शकताय तुम्हाला कार्ड रोलेट अशा प्रकारे एक ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा बघू शकताय तुम्ही स्क्रीनवरती नाव वगैरे असेल तर तुम्ही नीट बघायचं आहे. आता हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर खालची जी काही लाईन आहे हिला पूर्ण स्क्रीन फुल पूर्ण फुल करून घ्यायची. नंतर तुम्हाला राईटवरती टच करायचं आहे. राईटवरती टच केल्याच्यानंतर अशा प्रकारे आपला जो ॲनिमेशन आहे हे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, हा ॲनिमेशन ॲड केल्याच्यानंतर समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. आता इथून पुढे आपण सर्व ॲनिमेशन कॉम्बोमधूनच ॲड करणार आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर पहिलं आता जे काय आपण इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला बाउन्स वन अशा प्रकारे ॲनिमेशन बघायला भेटून जाईल किंवा तुम्हाला इथे खाली वगैरे कुठं बघायला भेटून जाईल. ते ॲनिमेशन तुम्हाला इथे सापडायचं आहे बाउन्स वनचा आणि हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर राईटवरती टच करायचं आहे, समोरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, कॉम्बोमध्ये यायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर वेव अँड स्लाईड अशा प्रकारे ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा ॲनिमेशन तुम्ही सापडायचा आहे आणि ॲड करून घ्यायचा आहे. नंतर राईटवरती टच करून समोरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, कॉम्बोमध्ये येऊन जायचं आहे आणि इथं बघू शकता वेव ॲम्प्लिफिकेशन अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. नंतर राईटवरती टच करून समोरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, कॉम्बोमध्ये येऊन इथं तुम्हाला बघू शकता स्लाईड अँड वेव अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर राईटवरती टच करायचं आहे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, कॉम्बोमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला झूम टूचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. हा ॲनिमेशन ॲड केल्याच्यानंतर डबल राय राईटवरती टच करून समोरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, कॉम्बोमध्येच यायचं आहे आणि इथं तुम्हाला बाउन्स वनचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. नंतर राईटवरती टच करून समोरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, कॉम्बोमध्ये येऊन इथं ओबल बघू शकताय, ओबलचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे, राईटवरती टच करायचं आहे. आता समोरच्या फोटोवरती यायचं आहे, शेवटचा फोटो आहे त्यावरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला बाउन्स वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. तर सर्व ॲनिमेशन जे आहेत ते आपले ॲड झालेले आहेत, बघू शकताय. सर्व ॲनिमेशन तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्यानंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर मित्रांनो आपले ॲनिमेशन जे आहेत ते सर्व ॲड करून झालेले आहेत. नंतर तुम्हाला तर खाली इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्या इफेक्ट्समध्ये येऊन जायचं आहे. इफेक्ट्समध्ये आल्याच्यानंतर अशा प्रकारे हे जे काही इफेक्ट आहे मी ऑलरेडी ॲड करून घेतलेले आहेत. तुम्हाला असं सेम जसं सांगेल तशा प्रकारे तुम्ही इफेक्ट जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, आता मित्रांनो ह्याच्यातले जे काही इफेक्ट आहेत व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट मिक्स आहेत, तर तुम्हाला जसं प्रकारे सांगेल तशा प्रकारे तुम्ही हे इफेक्ट्स ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो तर आता आपण इफेक्ट जे आहे ते ॲड करून घेऊया. तर सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला याच्यानंतर हा जो काय पहिला इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता खाली बॉडी इफेक्टवरती तुम्ही टच करायचं आहे. मी इथे रिप्लेसमध्ये जाणार आहे. तुम्ही फक्त बॉडी इफेक्ट मी जसं प्रकारे सांगेल तशा प्रकारे तुम्ही जायचं आहे. तर तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. आता तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथं स्टॉकच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. इथं तुम्ही स्क्रोल केलं की तुम्हाला ऑप्शन्स जे आहे ते बघायला भेटून जातील. तर स्ट्रोकच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. स्ट्रोकमध्ये आल्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ऑप्टिकल स्कॅन अशा प्रकारे एक आणि इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा आहे. राईटवरती टच करायचं आहे. राईटवरती टच केल्याच्यानंतर ह्याची जी लेंथ आहे जास्त असेल तर तुम्हाला आपला जिथंपर्यंत पहिला फोटो आहे तिथपर्यंत अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे. ओके मित्रांनो, अशा प्रकारे ह्याची लेंथ जास्त असेल तर तुम्ही कमी करून पहिला फोटो म्हणजे जिथंपर्यंत आपला इमेज आहे तिथपर्यंत ठेवून घ्यायची. ओके, हा इफेक्ट ॲड केल्याच्यानंतर समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे. हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. इथं मी रिप्लेसवरती टच करतो. आता व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो बघू शकताय इथं तुम्हाला प्रोच्या ऑप्शनमध्ये किंवा तुम्ही ट्रेंडिंगमध्येच तुम्हाला हा जो काही हॉरिझॉन्टल रील अशा प्रकारे एक इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर राईटवरती टच करायचं आहे, म्हणजे हे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर हा ॲड केल्याच्यानंतर ह्याची पण लेंथ समोरच्या इमेजपर्यंत ठेवून घ्यायची. तर प्रत्येक इफेक्टची लेंथ जिथंपर्यंत इमेज आहे तिथंपर्यंतच ठेवायची आहे. इथंपर्यंत इफेक्ट ॲड केल्याच्यानंतर तीन नंबरच्या फोटोवरती जायचं आहे. हा जो इफेक्ट आहे तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्ही इथं सिम्पली बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ग्लोईंग लेन्समध्ये आल्याच्यानंतर तिथं तुम्हाला बघू शकताय हिल फायर अशा प्रकारे हिल फायर इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे, राईटवरती टच करायचं आहे आणि ह्याची लेंथ समोरच्या इमेजपर्यंत ठेवून घ्यायची. आता हा ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर समोरच्या इमेजवरती यायचं आहे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच बघायला भेटून जाईल. तर तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. आता बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला ग्रोमॅटिक लेझर अशा प्रकारे इफेक्ट बघायला भेटून जाईल. ॲड करायचा आहे. नंतर ह्याची पण लेंथ समोरच्या बीटपर्यंत ठेवून घ्यायची आहे. समोरच्या इमेजवरती जायचं आहे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. तर ग्लोईंग लेन्समध्ये येऊन टेक्नॉलॉजी थ्रीचा इफेक्ट जो आहे हा ॲड करायचा आहे. नंतर राईटवरती टच करायचं. अशा प्रकारे हा इफेक्ट दिसून जाईल. ह्याची लेंथ तिथपर्यंत ठेवून समोरच्या फोटोवरती जायचं आहे. खाली जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लेन्समध्येच भेटून जाईल. इथं तुम्हाला टेक्नॉलॉजी टूचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. नंतर राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती जायचं आहे. आता मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं जे काय ऑप्शन आहे तर तुम्हाला स्क्रोल करून समोर यायचं आहे आणि इथं तुम्हाला लाईट इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. लाईट इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि इथं बघू शकताय मेट्रोचा इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर राईटवरती टच करायचं आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून जाईल. ओके, नंतर याची पण समोरच्या बीटपर्यंत ठेवून समोरच्या फोटोवरती जायचं आहे. खालचा पण इफेक्ट तुम्हाला ॲड करण्यासाठी तुम्ही डबल व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथं स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला जास्त तुम्हाला समोर यायचं आहे. इथं स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन इथं mirror three three layer mirror अशा प्रकारे इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करायचं आहे. अशा प्रकारे हे तुम्हाला इमेज जे आहे दिसून जातील. नंतर तुम्ही ॲडजस्टमध्ये जायचं आहे. ह्याचं फिल्टर जे आहे ते तुम्ही एकदम झिरो करायचं आहे आणि ह्याचं जे व्हर्टिकल आहे ते तुम्ही तुमच्या इमेजनुसार ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही असं जे अशा प्रकारे तुम्ही इमेज आहे जसं ठेवायचं तसं तुम्ही ठेवू शकताय. ओके, ॲड केल्याच्यानंतर राईटवरती टच करून घ्यायचं आहे. राईटवरती टच केल्याच्यानंतर अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. नंतर समोरच्या फोटोवरती टच करायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्याच्यानंतर खालचा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे डेकोरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तर इथं तुम्ही समोर येऊन डेकोरच्या ऑप्शनमध्ये आल्याच्यानंतर इथं बघू शकता बटरफ्लाय अशा प्रकारे इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करायचा आहे. अशा प्रकारे हे बटरफ्लाय तुम्हाला दिसून जातील. तर मित्रांनो सर्व इफेक्ट जे आहे ते अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. सर्व इफेक्ट आपले ॲड करून झालेले आहेत. बॅक यायचं आहे. तर बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे ते तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाणार आहे. व्हिडिओ आपला बनवून रेडी झालेलाच आहे. बघू शकताय तुम्ही ते प्ले करून बघू शकताय. तर मित्रांनो व्हिडिओ आपला झालेला आहे. तुमचा लोगो वगैरे असेल तर तुम्ही ॲड करू शकताय. व्हिडिओ आपला झालेलाच आहे. वरी सिम्पली टेन एटी पीवरती टच करायचं आहे. टेन एटी पीवरती आल्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय टेन एटी पीच ठेवायचं आहे. फ्रेम रेट तुम्ही सिक्स्टी ठेवला तरी चालेल आणि रेटला रिकमेंडेडच ठेवून आणि इथं बघू शकता अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे आणि एक्सपोर्टवरती टच करायचं आहे. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाकीचे चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.